नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 13 जून रोजी राज्यामध्ये कसं हवामान राहणार आहे, कोणत्या भागात विजेच्या कडकडाटासोबत मुसळधार पाऊस पडणार आहे, कोणत्या भागात आज पावसाचा जोर असणार आहे, या संदर्भातला अपडेट आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मान्सूनची स्थिती काय आहे आणि मान्सून कोणत्या भागांपर्यंत पोहोचलेला आहे या संदर्भातला अपडेट पण या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सध्याच्या काळामध्ये जर आपण सायक्लॉनिक सर्क्युलेशन बघितले तर इकडे उत्तर प्रदेशच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन आहे, आसामच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. बिहारच्या भागापासून तर इकडे उत्तर प्रदेश आणि आसामच्या मधात एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. तसंच एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे पाकिस्तान आणि एक बांगलादेशच्या भागावर बनलेला आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये सध्या कोणत्याही भागात हवामान प्रणाली सक्रिय दिसत नाही आहेत. सध्या ॲक्सेस ऑफ मान्सून ट्रफ Maharashtra पासून चाललेली आहे आणि यामुळेच Maharashtraच्या भागामध्ये आज काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता दिसणार आहे. जर आपण मान्सून संदर्भातला अपडेट बघितला तर मान्सून सध्या जळगाव तसंच अमरावतीच्या भागापर्यंत बनलेला आहे. इकडे यवतमाळचा भाग आणि चंद्रपूरच्या भागांपर्यंत मान्सून पोहोचलेला आहे. आता पूर्वी विदर्भामध्ये वर्धा, इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीतील अतिपूर्वी भागांमध्ये मान्सून सध्या या भागामध्ये पोहोचलेला नाही आहे आणि पुढील काही दिवसांमध्ये जसं की नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पाऊस होणार आहे. यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच या भागातील मान्सून पोहोचणार आहे अशी शक्यता दिसत आहे. आता विदर्भामध्ये येणाऱ्या दिवसात पाऊस वाढण्याची शक्यता दिसत आहे. तसंच इकडे नंदुरबार, धुळे आणि जळगावतील उत्तर भागांपर्यंत मान्सून आता सध्या या भागापर्यंत पोहोचलेला नाही आहे, पण लवकरच पुढील 48 तासामध्ये या भागात मान्सून लवकरच समोर वाढण्याची शक्यता दिसत आहे. मित्रांनो, पुढील 24 तासाचा न्यूमरिक डेटा मॉडेल आपण जर बघितला तर यामध्ये आपल्याला दिसत आहे राज्यामध्ये खास करून विदर्भाच्या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे. पण माझा अंदाज आहे की पश्चिम विदर्भामध्ये आज पावसाचा जोर अधिक असणार आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती आणि वाशिम, यवतमाळच्या भागामध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे. अमरावतीपर्यंत आज पावसाचा जोर अधिक असणार आहे. बाकी नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. बाकी आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता नाशिकपासून तर पुण्याच्या भागाचा मधात, नगर, छत्रपती संभाजीनगरचा मधात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची दिवसभरात शक्यता दिसणार आहे. जळगावच्या भागात आज पाऊस होणार आहे. तसंच इकडे सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि त्याचा लगतवर्तीचा भागांमध्ये धाराशिवचा या भागातही काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरासाठी दिसत आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडच्या भागातही पाऊस पाहायला भेटणार आहे आज दिवसभरासाठी. मुंबईच्या भागातही मागील 24 तासात मुंबईच्या भागात पाऊस झालेला आहे आणि पुढील 24 तासामध्ये सुद्धा मुंबईच्या भागात दमदार पाऊस पाहायला भेटू शकते.
आज राज्यात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण अनुभवायला भेटत आहे. खास करून वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात सकाळपासून अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. तसंच इकडे बुलढाणा, अकोला आणि वाशिमच्या भागातही ढगाळ वातावरण दिसत आहे. अमरावतीच्या भागातही सकाळपासून ढगाळ वातावरण दिसत आहे. पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातही ढगाळ वातावरण दिसत आहे. तसंच गोव्याच्या भागात आणि दक्षिण सिंधुदुर्गच्या भागामध्ये पावसाचे ढग बनलेले दिसत आहेत आपल्याला. बाकी राज्यामध्ये आपण पाहू शकता अनेक ठिकाणी ढग आणि काही भागांमध्ये तुरळक स्वरूपाची ऊन पाहायला भेटत आहे. मागील 24 तासाचे पावसाची स्थिती जर आपण बघितली तर अकोल्यामध्ये 46.3 mm पाऊस झालेला आहे. अमरावतीमध्ये 5 mm पाऊस झालेला आहे. तसंच यामध्ये बुलढाण्यामध्ये 7 mm पाऊस झालेला आहे. चंद्रपूरमध्ये 3 mm पाऊस झालेला आहे. ब्रह्मपुरीमध्ये 12 mm पाऊस झालेला आहे. तसंच इकडे नागपूरच्या भागामध्ये 0.8 mm मागील 24 तासामध्ये पाऊस झालेला आहे आणि यवतमाळच्या भागात 11 mm पाऊस मागील 24 तासामध्ये पाहायला भेटलेला आहे. मागील 24 तासात धाराशिवच्या भागात 49.4 mm पाऊस पाहायला भेटलेला आहे आणि परभणीमध्ये 0.4 mm पाऊस मराठवाड्यामध्ये पाहायला भेटलेला आहे. जर आपण मध्य Maharashtraबद्दल तुम्हाला माहिती दिली तर मध्य Maharashtraमध्ये नगरच्या भागात 8.2 mm पाऊस झालेला आहे. इकडे जळगावच्या भागामध्ये सध्या डेटा नाही आहे. जेनूरच्या भागामध्ये 42.6 mm पाऊस झालेला आहे. महाबळेश्वरच्या भागात 73.3 mm पाऊस झालेला आहे. मागील 9 तासात 9 mm पावसाची नोंद झालेली आहे महाबळेश्वरच्या भागामध्ये. सांगलीच्या भागात 13.4 mm पाऊस झालेला आहे. साताऱ्याच्या भागात 1.8 mm पाऊस झालेला आहे. सोलापूरच्या भागात 56.6 mm पाऊस मागील 24 तासामध्ये पाहायला भेटलेला आहे. जर आपण कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर सर्वाधिक पाऊस मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस डहाणूमध्ये मागील 24 तासामध्ये पाहायला भेटलेला आहे. ते ट्रिपल डिजिट रेनफॉल पाहायला भेटलेले आहे. 126.4 mm मुसळधार ते अतिमुसळधार ते अतिवृष्टीसारखा पाऊस या भागांमध्ये डहाणूच्या भागात पाहायला भेटलेला आहे. मुंबईच्या कोलबामध्ये 20 mm पाऊस पाहायला भेटलेला आहे आणि रत्नागिरीच्या भागात 6.4 mm पावसाची नोंद मागील 24 तासामध्ये झालेली आहे. मुंबईच्या सांताक्रूझच्या भागात 8.6 mm पाऊस मागील 24 तासामध्ये नोंदवण्यात आलेला आहे. जर आपण आज दिवसभराचा संपूर्ण Maharashtraचा हवामान अंदाज तुम्हाला सांगितलं तर आज दिवसभरात इकडे नाशिकतील मनमाड, तसंच ओझर, नाशिकतील इटापुरी आणि जर आपण पुण्याचा भाग बघितला तर पुण्यामध्येही काही चाकण, सासरंतवाडी, बारामती आणि इकडे सातारा, कोल्हापूर, सांगलीतील काही भाग, तसंच इकडे सोलापूर, धाराशिवतील काही भाग, धाराशिवतील तुळजापूर, अलुसा आणि लातूरतील दक्षिण भागांमध्ये तुरळक ठिकाणी जामखेड, इकडे जर आपण धाराशिवचा भाग बघितला शिरगोंडा, सोलापूरचा भाग, तसंच इकडे बीड, पराडी, पैठण आणि इकडे जर आपण नगरचा भाग बघितला विजयपूर आणि छत्रपती संभाजीनगरचा कन्नड या भागांपर्यंत काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. आणि या भागात आपल्याला 50 mm पेक्षा जास्त पावसाची नोंद पुढील 24 तासामध्ये पाहायला भेटू शकते, अशी शक्यता या भागांमध्ये दिसत आहे पुढील 24 तासासाठी. तसंच इकडे जर आपण धुळे, नंदुरबार आणि जळगावचा भाग बघितला उत्तर मध्य Maharashtra मध्ये, तर उत्तर मध्य Maharashtra मध्येही एक दोन ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे जळगावमध्ये पाचपोडा आणि परोला या भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तलोबा आणि धुळे या भागातही एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तर काही भागात मुसळधार पाऊस पडणार आहे आणि विखुरल्या स्वरूपात हा पाऊस पडणार आहे, कारण मॉडेल्स अंदाजा देतात विखुरल्या स्वरूपात या भागात पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बाकी जर आपण पश्चिम विदर्भाचा भाग बघितला तर पश्चिम विदर्भामध्ये अमरावती आणि वर्ध्यातील पूर्वी भाग, वर्ध्यातील अरवीचा भागापर्यंत, इकडे यवतमाळचा काही भाग आणि पुसाद, तसंच इकडे नांदेड, लातूर, परभणी, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती याही भागात आज पावसाचा जोर काहीसा आपल्याला दिसणार आहे. तुरळक स्वरूपाचा पाऊस या भागात आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत काही ठिकाणी मुसळधार पावसाचा जोर सुद्धा या भागात आपल्याला दिसणार आहे. बाकी स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये दिसणार आहे. आणि शक्यता निर्माण होणार आहे की या भागात आपल्याला 15-16 तारखेपासून काही भागात पावसाला वाढ दिसणार आहे. 15, 16, 17 तारखेपासून या भागात पावसाला वाढ दिसणार आणि विदर्भात सुद्धा मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे, असे मॉडेल्स इंडिकेशन देत आहेत 15, 16 आणि 17 तारखेपासून. बाकी जर आपण कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर कोकण किनारपट्टीमध्येही आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे मुंबईपासून मुंबई, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गपर्यंत काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. याही भागात आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बाकी कोल्हापूरचा भाग बघितला तर कोल्हापूरचा भागात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.